केविलवाना एक फक्त ऑनलाईन औषधी मागवून किंवा एखाद्या बंधू डॉक्टरांकडून जाऊन औषधी घेऊन जेव्हा तुमची फसगत होते तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, की हा मैत्रिणीला पंधरा ते वीस दिवसानंतर एखाद्या वेळेस केव्हा तरी भेटतो, तोपर्यंत ज्या दिवशी त्यांना त्यांची मीटिंग असते तेव्हा त्यांचे हार्मोन्स खूप पीकवर जातात आणि जेव्हा ते जातात एक गुप्तांग बघून किंवा त्यांचं चड्डीमध्येच इजॅक्युलेशन होऊन जातं किंवा टच केल्याबरोबर इजॅक्युलेशन होऊन जातं. तर याला जर तुम्ही जर घाबरून जाता आणि तुमच्या माइंडमध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप करून टाकता. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही आज गाडी घेतली असेल कोणती टू व्हीलर म्हणा किंवा फोर व्हीलर, जर तुम्हाला प्रॉपर जर नॉलेज तुम्ही घेतलं नाही किंवा प्रॉपर ड्रायव्हिंग कन्सेप्ट तुम्ही जर समजले नाहीत तर नक्कीच तुम्ही ॲक्सिडेंट करून बसू शकता. त्याचप्रमाणे ह्युमन सेक्च्युअलिटीमध्ये जर तुम्ही प्रॉपर नॉलेज नाही घेतलं, त्याबद्दल ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, सायकोलॉजी याच्या पाठीमागची नाही जर समजून घेतली तर आपल्या सेक्च्युअल लाईफ आपण एन्जॉय करू शकत नाही आणि आप आपल्या पार्टनरला जो प्रॉपर प्लेजर द्यायला पाहिजे तो आपण देऊ शकत नाही. तर मित्रांनो, अशाच एका छोट्याशा विषयावर आज आपण थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशनबद्दल बोलूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा काउन्सिलिंग करत आहे आणि त्यामुळेच मी तुम्हाला नेहमी रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर चॅनलवर प्रथमच आला असाल तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ शेवटी जाता जाता आवडला असेल तर नक्कीच आपल्या चार मित्रांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय काय आहे की human sexuality, it is a very good life support for your success, for your bonding, it is very good. But if you don't have a knowledge, तुम्हाला याबद्दल नॉलेज नसेल तर नक्कीच तुमचा सेक्च्युअल लाईफमध्ये विस्का होऊ शकतो. कारण की सेक्च्युअल लाईफमध्ये फक्त तुम्ही एकट्याने नॉलेज घेऊन पण चालणार नाही, कारण की तुमच्या तितकंच नॉलेज तुमच्या पार्टनरला पण असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला नेहमी छोट्या छोट्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगत असतो तुमच्या ॲनाटॉमीबद्दल, तुमच्या फिजिओलॉजीबद्दल आणि सायकोलॉजीबद्दल. हे कन्सेप्ट जर तुमचे क्लिअर झाले तर मला वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये जे की तुम्हाला Erectile dysfunction म्हणा किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणा किंवा परफॉर्मन्स अँझायटी म्हणा, असे काही जे अडचणी येतात त्या अडचणी येणारच नाही. पण तुम्ही काय करता की नॉलेज न घेता केविलवाना एक फक्त ऑनलाईन औषधी मागवून किंवा एखाद्या बंधू डॉक्टरांकडून जाऊन औषधी घेऊन जेव्हा तुमची फसगत होते तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. तर मित्रांनो, असं न करता माझा सांगण्याचा दृष्टिकोन एकच आहे की तुम्हाला तुमच्या ह्युमन सेक्च्युअलिटीबद्दल प्रॉपर नॉलेज असणं अत्यंत गरजेचं आहे. कसं आहे की लोकांना आता बरेच लोक असे माझ्याकडे पेशंट येतात की तो मुलगा म्हणतो की डॉक्टर साहेब माझं खूप प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊन जातं. मी त्याला विचारतो तुझं लग्न झालेलं आहे का? तो म्हणतो नाही, माझी मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीबरोबर मी संबंध ठेवतो आणि माझं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊन जातं. पण याला नॉलेज नसतं की ह्या मैत्रिणीला पंधरा ते वीस दिवसानंतर एखाद्या वेळेस केव्हा तरी भेटतो, तोपर्यंत ज्या दिवशी त्यांना त्यांची मीटिंग असते तेव्हा त्यांचे हार्मोन्स खूप पीकवर जातात आणि जेव्हा ते जातात एक गुप्तांग बघून किंवा त्यांचं चड्डीमध्येच इजॅक्युलेशन होऊन जातं किंवा टच केल्याबरोबर इजॅक्युलेशन होऊन जातं. तर याला जर तुम्ही जर घाबरून जाता आणि तुमच्या माइंडमध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप करून टाकता. आणि हेच जे माझ्याकडे जे मुलं असतात तेच आपलं जर लाईफ पार्टनर शोधण्याच्या तयारीमध्ये जेव्हा असतात तेव्हा त्यांना व्हर्जिन बायको पाहिजे. हे बरोबर आहे, की कोणालाही म्हणजे कार घ्यायची म्हटलं तर नवीनच कार घ्यायचा म्हणजे एक म्हणजे इंटरेस्ट असतो. पण when you are not virgin, how you can expect from your partner? की आजच्या स्थितीमध्ये यंग एजमध्ये बघितलं की एका एका मुलाला चार चार पाच पाच पार्टनर आहेत अशी पण मला हिस्ट्री देतात. आणि मुली पण माझ्याकडे ओपनली लग्नाच्या नंतर जेव्हा कपल येतात ते पण सांगतात की माझ्या लग्नाच्या अगोदर पण एक दोन पार्टनर होते, त्याचं तिथं तर मला काही प्रॉब्लेम नव्हता, पण यांच्याबरोबर मला प्रॉब्लेम येतो आहे. इतकं ओपनली माझ्यासमोर येऊन बोलतात. तर मित्रांनो, आजच्या म्हणजे सेक्च्युअलिटीमध्ये आणि पूर्वीच्या सेक्च्युअलिटीमध्ये खूप जमीन आसमानचा फरक झालेला आहे. कारण की पहिले आमच्या काळामध्ये इतकं फ्री ॲटमॉस्फिअर नव्हतं, इतकं फ्री म्हणजे आमच्या घरामधून पण आम्हाला इतकं स्वातंत्र्य नव्हतं. पण आज तुम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आज तुम्ही एक ते दोन तीन चार पार्टनर तुम्ही ठेवता आहात आणि काही काही म्हणजे मित्रामध्ये शरत लागते, तुझे पार्टनर किती आहेत, माझे पार्टनर किती आहेत, आणि त्याच्यामुळे ते शर्यतीमध्ये पण येऊन जातात. आणि त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा आपल्या मैत्रिणीबरोबर ते फेल होतात आणि जेव्हा केव्हा आपल्या रिअल लाईफमध्ये सुहागराताच्या दिवशी म्हणा किंवा त्या दिवशी जेव्हा फर्स्ट टाइम ते सेक्स करण्याचा आपल्या पार्टनर नवीन पार्टनरबरोबर प्रयत्न करतात तेव्हा त्यांना परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप झालेली असते. आणि परफॉर्मन्स अँझायटी म्हणजे काय, सिम्पल फॉर्ममध्ये जर तुम्ही क्रिकेट खेळत असाल आणि तुम्हाला जर म्हणजे एक म्हणजे सांगितलं की आज तुला सेंचुरीज मारायची आहे तर तुमच्यावर एक दडपण येऊन जातं, म्हणजे परफॉर्मन्स अँझायटी तुमच्या माइंडमध्ये डेव्हलप होते. आणि जेव्हा तुम्ही क्रिकेट खेळता खेळता तुम्ही एक दोन चार पाच रन बनून जर तुम्ही आउट झालात तर दुसरी वेळ जेव्हा तुम्ही अजून क्रिकेटच्या मैदानावर येता तेव्हा तुमच्या माइंडमध्ये इतकी परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होऊन जाते की ज्याप्रमाणे मागच्या वेळेस घडलं त्याप्रमाणे आज पण जर घडलं तर मला माझ्या क्रिकेट टीममधून काढूनच टाकतील, इतकं मोठं परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होते. आणि त्याचप्रमाणे जर आपण आपल्या पास्ट लाईफमध्ये, सेक्च्युअल लाईफमध्ये किंवा आपल्या पार्टनरबरोबर किंवा आपल्या गर्ल गर्लफ्रेंडबरोबर जर आपण फेल झालो तर केव्हा ना केव्हा आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्या माइंडमध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होते आणि ती पहिल्या दिवशी जर डेव्हलप झाली तर ती मग सायकल तयार चालू होऊन जाते. आणि प्रॉपर माझ्याकडे असे पण पेशंट येतात की चार चार पाच पाच वर्ष झाल्यानंतर पण त्यांचं पहिला इंटरकोर्स पण होत होताना दिसून येत नाही. असे भरपूर पेशंट माझ्याकडे येतात आणि याचं मेन कारण जे असतं ते परफॉर्मन्स अँझायटीच असतं. तर परफॉर्मन्स अँझायटी ही खूप कॉमन असते. याला तुम्हाला जर अवॉइड करायचं असेल तर तुमच्या आणि माझी ओपन चर्चा झाली पाहिजे. त्याचे म्हणजे पूर्ण हिस्ट्री विचारल्यानंतर आम्ही जे तुम्हाला काउन्सिलिंग करतो त्या काउन्सिलिंगद्वारा हे प्रॉब्लेम आपण नक्कीच सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर काही परफॉर्मन्स अँझायटीचं काही तुम तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच माझ्या आशाकिरण क्लिनिकला भेट द्या आणि प्रॉपर काउन्सिलिंग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या लैंगिक आयुष्यामध्ये कोणतेही अडथळे निर्माण होणार नाहीत. धन्यवाद मित्रांनो.